तीन वेळा असतंय बघा माझं लाईव्ह. टाइम काय सांगता येत नाही मला. टाइम कसं भेटतंय तसं घेते मी लाईव्ह. लाईक करा. बोला, कमेंट करा. लाईव्हवर एवढे जण तर कमेंट करेना. काय काम करते तू? मी काय काम करत नाही, घरचं घरातच राहते. घरचं स्वयंपाक हेच, बायांचं काय काम असते तेच करते. ज्योती, आमच्या पत्नीला तुझा गळ्यातले किती आवडले आहे. हो का? हे बर, घेऊन द्या मग, घेऊन द्या एक सोन्याचं, नाहीतर मोठं घेऊन द्या की. अ तीन साडेतीन तोळ्याचं असतंय की. तसलं घेऊन द्या. हाय, हॅलो, नमस्कार. सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. इंग्लिशमध्ये करू नका कमेंट प्लीज, इंग्लिशमध्ये करू नका. इकडं पंखा चालू आहे, माझं केस सगळं उडालंय तो का भुरभस व्हायलाय माझं डोकं सगळं. <laughs> ज्योतीचे जेवण झालं का? कसं काय लेकरा बाळ? बरं आहेत बघा लेकरा बाळा सगळं बरं आहेत आणि माझं पण जेवण झालंय. तुमचं झालंय का जेवण? गाव कोणतं आहे? गाव Solapur. Like okay, thank you so much. ज्योतीचे जेवण झालं का? कसं? हम्म. पायातल्याची डिझाईन दाखवा. अ, पायातले डिझाईन म्हणजे पैजनचं डिझाईन.
जेवण करायचे म्हणून विचारलं. हो का? करा करा मग जेवण करा. इंग्लिशमध्ये करू नका कमेंट. हॅलो, नमस्कार दादा. आम्ही सपोर्ट करून बघितला पण तुम्ही करत नाहीत. अहो दादा, मी सपोर्ट केली की तुम्हाला कमेंट असेल बघा की. सपोर्ट केले दादा. आम्हाला कोण सपोर्ट करते त्यांना मी शंभर टक्के त्यांना सपोर्ट करते. चॅनल असेल तर सपोर्ट केले तर सपोर्ट केला नसेल तर सॉरी हा दादा. तुम्ही कमेंट करा आज परत एक मला, मी बघून सपोर्ट करीन, नक्कीच करीन. सॉरी हा दादा, मला केलंय असं वाटलंय. पायातला पैजणाची डिझाईन दाखवा ना तिला. हम्म आता सध्याला तर दाखवू शकत नाही मी. ओके ला आहे दोन हा मग केलंय हो, केलं असेल, मला केलंच असं शंभर टक्के खात्री आहे. सपोर्ट केली मी. काय चाललंय? झालंय का जेवण? हो झालंय ना जेवण. एच पी झालंय. तुमचं झालंय का जेवण? ताई तुमचे डोळे खूपच छान आहेत. Thank you.